तब्बल एकोणतीस वर्षांनंतर होणारा रणजी सामना पाहण्यासाठी सोलापूरकरांनी यावं असं आवाहन सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे यांनी केलंय.
पाच जानेवारी रोजी महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी सामना होणार आहे. हा सामना इंदिरा गांधी क्रीडा संकुल इथं सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. हा सामना सोलापूरकरांसाठी पाहण्यासाठी मोफत असून सोलापूरकरांनी आवर्जून सामना पाहण्यासाठी यावं असं आवाहन जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे आमचे चेअरमन माननीय रणजितदादा धैर्यशील भैया, त्याचप्रमाणे अध्यक्ष दिलीपराव माने आणि सर्वच पदाधिकारी या रणजी ट्रॉफीसाठी महाराष्ट्र आणि मणिपूर जी उद्या सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. माझी रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की याची जय्यत तयारी डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे आमचे सचिव, पदाधिकारी, सर्व टुर्नामेंट कमिट्या ज्या या ठिकाणी आहेत त्याचा आढावा सर्व मान्यवरांनी गेले दोन ते तीन दिवस हा या मैदानाच्या अनुषंगाने घेतलेला आहे. मैदानामध्ये जय्यत तयारी झाली, पिच अतिशय चांगला आहे आणि महाराष्ट्राच्या वतीनं रणजी ट्रॉफीसाठी कॅप्टन केदार जाधव, त्याचप्रमाणे अंकित बावणे आणि मणिपूर संघ जरी नौका असला तरी आपला कल्पना क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं.
हा सामना पूर्णपणे यशस्वी होण्यासाठी माजी आमदार दिलीप माने, धैर्यशील मोहिते पाटील, श्रीकांत मोरे यांनी जिल्हा क्रिकेट असोसिएशनमार्फत काम पाहिलं. त्याचप्रमाणे मैदानातील दवबिंदूंसाठी सुपर सॉकर मशीन हे खास पुण्यावरून मागवल्याचं सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी चंद्रकांत रेंबरसू यांनी सांगितलं.
मी Chandrakant Rembarsu, Solapur district association cricket secretary. सध्या सोलापूरमध्ये एकोणतीस वर्षानंतर महाराष्ट्र मणिपूर हा रणजी सामना होत आहे. आपल्या सोलापूरला सांगायचा आनंद वाटतो की की गेल्या वर्षभरात सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने जे कामगिरी केली, कामगिरी म्हणजे काय की तीन स्टेटच्या मॅचेस आणि रणजी सामनाचा पंचवीस दिवस कॅम्प हे आणि अंडर ट्वेंटी थ्री या लोकांचा कॅम्प पावसाळ्यात आम्ही पूर्णपणे यशस्वी करून दाखवला. त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आमच्यावर विश्वास ठेवून की तुम्ही सामने वगैरे चांगले केला, त्याचा रिपोर्ट चांगला आला आहे, बी सी सी आयच्या अंपायरनी, स्कोररनी, सिलेक्टरनी सगळ्यांनी वाहवा केली, याचा रिपोर्ट एम सी एला दिला. याच याच्यावर आम्हाला त्यांनी रणजी सामना दिलेला आहे. हा रणजी सामना पाच जानेवारी ते आठ जानेवारी या दरम्यान होणार आहे.
या रणजी सामन्यासाठी आम्हाला आम्हाला आमचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे साहेब यांच्या मार्ग आम्ही आमचं क्रिकेट संघटना दिवस रात्र काम करत आहोत.
महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर सामना होणार असून दोन्ही संघांच्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सोलापूरकरांनी अवश्य यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं.